नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 16 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 16 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा 2024चा म्हणजे आत्ताचा भरलेला पीक विमा शेतकरी बांधवांसाठी मंजूर झालेला आहे. 16 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, ते 16 जिल्ह्यामध्ये आता मंजूर झालेला आहे, परंतु लवकरच येणाऱ्या 8 दिवसामध्ये 16 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. तर मित्रांनो, ते 16 जिल्हे कोणते आहेत ही माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या 16 जिल्ह्यातील कोण्या पिकासाठी पीक विमा मंजूर झालेला आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झालेत, किती महसूल मंडळे पात्र झालेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई कोण्या जिल्ह्यामध्ये दुप्पट मंजूर झालेली आहे आणि ती मदत आता दुप्पट मदत शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे आणि हे मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करायची आहेत याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर 16 जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 8 दिवसामध्ये 25% अग्रिमचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप केला जाणार आहे, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप केला जाणार असल्याची माहिती जालना जिल्ह्याच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातून आलेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील एकूण 52 महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये हा खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. प्रामुख्याने परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे ह्या शेतकऱ्यांना मंजूर केलेला या जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. जवळपास सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी 17,500 रुपये पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2024 साठी 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसुली मंडळामध्ये सर्व पिकासाठी म्हणजे सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे. जरी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जर क्लेम केलेला असेल तरी त्यांना पीक विमा भेटणार आणि क्लेम केलेला नसेल तरी त्यांना पीक विमा भेटणार. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील 30 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकाची अग्रिमची अधिसूचना 30 महसूल मंडळामध्ये निर्गमित करण्यात आल्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये 17,500 रुपये प्रति हेक्टरी सोयाबीनचा 25% अग्रिमचा पीक विमा हा खरीप हंगाम 2024चा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे लातूर जिल्ह्यातील 60 महसुली मंडळामध्ये पिक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर हा 8 दिवसामध्ये लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 46 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमचा पिक विमा मंजूर झाल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच या पीक विम्याचं वितरण होणार आहे. येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 78 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमचा पिक विमा मंजूर झाल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पिक विमा येणाऱ्या 8 दिवसामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बीड. मित्रांनो आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून 87 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पिक विमा वाटप करण्याचे निर्देश विमा कंपन्यांना दिलेले आहेत. तशा अग्रिमच्या अधिसूचना सुद्धा काढण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत आणि त्या पद्धतीने विमा कंपनीच्या माध्यमातून आता बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळामध्ये सर्व पिकासाठी 25% अग्रिमचा पिक विमा येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास अर्ध्या शेतकऱ्यांना म्हणजे अर्ध्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पिक विमा आणि अर्ध्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% वैयक्तिक क्लेमचा पिक विमा भेटणार. म्हणजे काही महसूल मंडळामध्ये अग्रिमच्या अधिसूचना आहे आणि काही महसूल मंडळामध्ये अग्रिमच्या अधिसूचना नाही. मग ज्या ज्या महसूल मंडळामध्ये अग्रिमच्या अधिसूचना नाही त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी जर आपला 72 तासाच्या आत, नुकसानीच्या 72 तासाच्या आत जर क्लेम केलेला असेल तर त्यांना वैयक्तिक क्लेमचा पिक विमा भेटणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील काही महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पिक विमा, काही महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अग्रिमचा पिक विमा भेटणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की अकोला जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजेच 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पिक विमा येणाऱ्या 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना येणाऱ्या 8 दिवसामध्ये 25% अग्रिमचा पिक विमा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण महसूल मंडळापैकी 46 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पिक विमा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना 25% पिक विमा भेटणार, परंतु काही शेतकऱ्यांना याच्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पिक विमा आणि काही शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा. ज्या महसूल मंडळामध्ये जर अग्रिमच्या अधिसूचना जर असेल तर ते अग्रिमच्या अधिसूचनेनुसार जास्त पिक विमा भेटतो आणि वैयक्तिक क्लेमचा पिक विमा जर असेल तर त्यांना तेवढाच पिक विमा भेटतो आणि उर्वरित ज्यांचा जे काही उर्वरित पिक विमा जो असतो तो भेटत नसतो. अशा पद्धतीचं वैयक्तिक क्लेमचा आणि अग्रिमच्या क्लेमचा पिक विम्याचं माहिती असते. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यामध्ये अजूनही अग्रिमच्या अधिसूचना नाही, त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पिक विमा भेटणार आहे. जर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जर आपला वैयक्तिक क्लेम जर केलेला असेल 72 तासाच्या आत तर त्यांना पिक विमा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पिक विमा भेटणार आहे. एकंदरीत मित्रांनो नागपूर असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर असेल, याचबरोबर सोलापूर असेल, वाशिम असेल, अकोला असेल, अमरावती, यवतमाळ, याचबरोबर जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या सर्व 16 जिल्ह्यामध्ये पिक विमा भेटणार आहे. कारण की या 16 जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच 1 सप्टेंबर, 2, 3, 4 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामध्ये सर्व पिकांचं नुकसान झाल्यामुळे विविध जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित केलेल्या आहेत आणि विमा कंपन्यांना पिक विमा वाटप करण्याचे आदेशसुद्धा दिले आहेत. आणि विमा कंपनीला जर जिल्हाधिकाऱ्यांनी जर 25% अग्रिमचा अधिसूचनेचे वाटपाचे आदेश जर दिले असेल तर त्या आदेशाच्या 1 महिन्याच्या आत पिक विमा वाटप करण्याच्या निर्देश असतात. त्यामुळे अशा पद्धतीचा अपडेट आहे. तर मित्रांनो हे होतं खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं अपडेट आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेली आहे, ज्यामध्ये जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, याचबरोबर धाराशिव, याचबरोबर आपण जर पाहिलं तर विदर्भातले सर्व जिल्हे, मराठवाड्यातले सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातले सर्व जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे या सर्व विभागाचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येणार आहेत आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला प्रस्ताव पाठवण्यात येतील आणि शासनाच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर करण्यात येतील. याच्या अगोदर मित्रांनो आपण जर पाहिलं तर जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यातले 15 दिवस, पहिले 15 दिवसामध्ये जे काही राज्यातल्या 12 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती ते सर्व शासनाला प्रस्ताव गेले आणि ते सर्व प्रस्ताव मंजूर करून जवळपास 237 कोटी रुपये रक्कम मंजूर झालेली आहे. आणि ऑगस्ट महिन्यातला शेवटचा आठवडा आणि सप्टेंबर महिन्यातला पहिला आठवडा या 15 दिवसातल्या कालावधीमधले प्रस्ताव शासनाला गेले नाहीत आणि शासनाला ही प्रस्ताव गेल्यानंतर शासनाच्या माध्यमातून मंजूर होतील आणि एका GRच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून स्पष्टता करण्यात येतील कोण्या जिल्ह्यातील किती शेतकरी अखेर पात्र आहेत. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पिकाच्या वाटपासंदर्भात आणि थोडक्यात अतिवृष्टी नुकसान भरपाईची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.